नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे माझी पारंपरिक पद्धतीने हिरव्या मुगाचे, अख्ख्या हिरव्या मुगाचे मेदगं. तर मी आता ही एक वाटी अख्खे मूग घेतलेत हिरवे, मी ते आता कढईमध्ये भाजून घेते. कढई गरम झाली, त्यात मी हे अख्खे मूग टाकते भाजण्यासाठी. मूग आपण भाजून घेतले ना तर मग चव खूप छान येत, चव खूप छान लागते भाजीला, त्यामुळे ना हलकीसे भाजून घ्यायची हे मूग. हे बघा भाजले गेले, छान खरपूस असा सुगंध येतोय. आता मी ते एका भांड्यात काढून घेते आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता हे मूग पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया. आता कुकरमध्ये पाणी टाकते. एक वाटी मूग होते ना तर दोन वाट्या पाणी टाकते. ह्यामध्ये मूग टाकूया. हळद टाकली, मीठ टाकूया. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेते. आता भाजीसाठी वाटण करूया. ह्या दोन मिरच्या घेतल्या मी मोठ्या, हे एक ते दीड इंच आलं घेतले आणि पाच सहा पाकळ्या लसूण घेतल्या. आता हे मी मिक्सर जारमधून बारीक करून घेते. चला आता भाजीला फोडणी करूया. आता गॅसवर मी कढई ठेवली तापवायला. कढई गरम झाली, त्यात मी आता तेल टाकते. तेल मी माझ्या भाजीच्या अंदाजेनुसार टाकते, तुम्ही पण तुमच्या भाजीच्या अंदाजेनुसार टाका. आता फोडणीसाठी मोहरी टाकते, जिरे घालूया, हे वाटण वाटण घालूया, कढीपत्ता आणि थोडासा हिंग घालूया. वाटण ते सगळं मसाले तेलामध्ये चांगले परतून घेऊ.
भाजी ही खूप छान भाजी लागते ही. पटकन होणारी भाजी, पंधरा ते वीस मिनिटात पटकन होऊन जाते ही भाजी. कारण आपल्याला घाईत कुठे जायचं आहे, घेतले मूग भाजले, कुकरला लावले, कुकरमध्ये तीन चार शिट्ट्यांमध्ये शिजून जातात ते. आणि फोडणी द्यायची वाटणाचे, इतर मसाले टाकून. तुम्ही याच्यात गोडा मसालाही टाकू शकता तुमच्या चवीनुसार. आता ह्यामध्ये केपरेचा गरम मसाला आहे तो टाकते आणि थोडीशी हळद टाकते. हे सर्व मसाले वाटण तेलामध्ये परतून घ्यायचे चांगले. आता हे शिजवलेले हे बघा असे शिजले बघा, छान शिजले गेले. आता ते फोडणीमध्ये टाकूया. ह्या भाजीमध्ये ना कोणी कोणी कांदाही घालतात, पण मी नाही घालत. आम्हाला ना आवडत नाही कांदा या ह्या भाजीमध्ये, कारण की ना या भाजीत जर कांदा घातला ना तर गोड लागते ती भाजी. त्यामुळे सिंपल अशी छान हे वाट वाटण टाकूनच भाजी करायची. आता ह्यामध्ये मी पाणी टाकते. आम्हाला जरा पातळच लागते ही भाजी, तर मी माझ्या अंदाजेनुसार पाणी टाकते. आता मीठ घालूया. आपण मूग शिजवतानाही मीठ टाकलं होतं ना, त्या अंदाजेनुसार मीठ घालायचं. हे बघा भाजीला फो उकळी फुटलेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि वरून कोथिंबीर टाकते. मुगाचं मेदगं आहे ना भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागतं आणि भाताबरोबर पण छान लागतं. कोणाकोणाला भा कोणी कोणी भाताबरोबर पण खातात हे ही भाजी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माझी रेसिपी बघितल्याबद्दल.